आपल्यासोबत डॉक्टर संग्राम पाटील आहेत. अ, सध्या ते अ, त्यांचे जे मूळ गाव आहे दहीगाव, पाचोरा तालुक्यातील, तिथे आलेले आहेत. ते इंग्लंडमध्ये असतात आणि खूप छान काम तिकडेही करतात. त्यांना काही प्रश्न आपण विचारूयात. सर, अ, माझा प्रश्न असा आहे की अ, यावर्षी जे बजेट सादर करण्यात आलं लोकसभेमध्ये, तर कृषीवरचा जो खर्च आहे तो दिवसेंदिवस मोदी सरकार कमी कमी करत चाललं आहे, त्याचा फटका महाराष्ट्राला बसू शकतो का?
अर्थातच महाराष्ट्र हा शेतीप्रधान आहे आणि भारतच खरं शेतीप्रधान आहे. पण म्हणजे हा खरं गमतीचा भाग आहे की आपण स्वतःला शेतीप्रधान देश म्हणतो, परंतु आपलं जे सरकार आहे संवेदनहीन, संवेदनशीलताहीन जे सरकार आहे ते शेतकऱ्यांचा जो बजेट आहे ते कमी कमी करत आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे करत आहे आणि शेतकऱ्यांची जी डिमांड आहे की आम्हाला हमी भाव द्या, आमच्या खतांवरचे बी बियाण्यावरचे रेट्स कमी करा, आमच्या मालाला योग्य वेळी जेव्हा मार्केटमध्ये आमचं माल येईल तेव्हा त्याला भाव द्या, याच्याबद्दल काहीच करताना दिसत नाही. म्हणजे शेतकरी वर्ष वर्ष आंदोलन करतो, मरतो, तरीसुद्धा या सरकारला त्याच्याशी काही घेणं नाही. शेतकऱ्यांना चिरडणारे जे लोक आहेत ते ते मंत्री आहेत, गृहराज्यमंत्री आहेत केंद्र सरकारमध्ये, आणि त्यांना पुन्हा ते तिकीट देतात उत्तर प्रदेशातनं, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रचार करतात. असं संवेदनशीलता हिल हीन असं हे सरकार आहे. यांना शेतकऱ्यांशी, शेतमजुरांशी, कामगारांशी, ग्रामीण भागाशी काही घेणं नाही. आणि माझा तर स्पष्ट नेहमीचा आरोप आहे की हे फक्त काही मोजके शेठ, मोठे शेठ, शेटजी भटजी सरकार जे यांना म्हटलं जातं भाजपच्या लोकांना, हे तेच सरकार आहे. फक्त लोकांना मंदिरांमध्ये व्यस्त करून ठेवतात किंवा हे अंबानी अदानी यांच्यासाठी काहीतरी स्कीम आणतात. यांना शेतकऱ्यांचं हित जे आहे ते त्यांच्या हातात कसं जाईल, त्यांना शेतीमाल अमर्याद कसा विकता विकत घेता येईल, स्टोअर करता येईल, एक्सपोर्ट करता येईल किंवा त्यांच्या सुपर स्टोअरमधून विकता येईल, अशा प्रकारच्या पॉलिसीज हे करतात. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं हित ते फक्त नुसतं नावाला दाखवतात. कुठेतरी शेतकऱ्यांच्या नावाने एखादी स्कीम काढतील, लाडली बहिणा लाडले भाऊ असलं काहीतरी नाटक करतील आणि खरं हित ते करणार नाहीत. मी आता गावात बघतोय शेतकरी उदासीन आहे. गेल्या वर्षभरामध्ये या गावातल्या आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला, मी दहा वर्षापूर्वी देश सोडला होता, त्यावेळी जो कापसाला रेट मिळत होता प्रति क्विंटल, त्यावेळेला राज्यातले एक, एक चांगले नाटकी नेते आहेत आपल्या खानदेशातले, ते उपोषण करत होते की सात हजार भाव भाव द्या, आणि ते आता मंत्री आहेत आणि ते मंत्री असताना राज्यामध्ये सात हजार सुद्धा भाव मिळत नाही दहा वर्षांनी, आणि ते आपले शांत बसलेले आहेत. म्हणजे यांची जी नौटंकी आहे ही फक्त इलेक्शनमध्ये वोटिंग पुरती असते. आता याच्या कुठल्या कुठल्या योजना यांनी डिक्लेअर केल्या आहेत महाराष्ट्र सरकार, हे इलिगल सरकार आहे, केंद्र सरकार यांना कधी पण पाडू शकतं. हे तात्पुरतं फक्त लोकांना वेडं बनवण्यासाठी स्कीम्स काढतात आणि मात्र दूरगामी यांच्याकडे कुठल्याही स्कीम्स नाहीत, कारण यांच्या विजनमध्येच नाही शेतकरी. यांच्या विजनमध्ये काय आहे की आम्हाला सत्तेत राहू द्या, आमचं सगळं व्यवस्थित करू द्या, आणि त्यांचे जे अजेंडे असतात ते त्या अजेंडे चालवतात. ते शेटजी भटजीचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार नाही.